आंदोलन स्वरूप आहे?
आज अकोला जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण राज्यात शेतकरी किती जिद्दीनं मेहनत करते, काबाड कष्ट करते, शेतात घाम गाळते आणि त्या शेतकऱ्याचा जर मालाला भाव बी भेटत नसेल तर यापेक्षा दुर्दैव काय? आज ज्यावेळी अं, साहेब आमचे मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेस मोर्चा काढत जात की सहा हजार रुपये भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याच्या सोयाबीनले, आणि आज त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपये बी भाव शेतकऱ्याच्या मालाला भेटून नाही राहिला. हे सहकार आणि पणन विभाग जो आहे, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, हे आता वेळेवर पंधरा ऑक्टोबरला येणं पत्र काढून सारे सेंटर बंद पाडले. अरे असं कसं काय? आमच्या शेतकऱ्याच्या बोकांडी तुमचा अभ्यास कोण बसवता? तिकडे दुसऱ्या इकडे अभ्यास करा, तिकडे आरोग्य विभागात अभ्यास करा, तिकडे पेशंटचे हाल मावून नाही राहिले. इकडे आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या शेतमालाला किमान आधारभूत किंमत भेटलीच पाहिजे आणि ते आम्ही घेणार. आणि हे जे सरकार आता झोपेतून उठल्यासारखं एखादं पत्र काढते, आता लोक का झोपेल होतं का? दोन हजार चोवीस मध्ये ऑक्टोबर महिन्यात एक पत्र काढलं होतं केंद्र सरकारनं, त्याच्या अनुषंगाने आता हे पत्र काढलं. दोन हजार चोवीस पासून चोवीस मधल्या ऑक्टोबर पासून आतापर्यंत का राज्य सरकार झोपलेलं होतं का? आतापर्यंत येणं अभ्यास काऊन नाही गेला? आता वेळेवर आमच्या बोकांडी, शेतकऱ्याच्या बोकांडी हे संकट काऊन आणलं सरकारनं? हे सुलतानी संकट आहे आणि याच्या निषेधा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हा पणन अधिकारी अकोला यांच्या कार्यालयासमोर झोपा काढू राहिलो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.